मन मंदिरा गजर भक्तीचा.
पाचारण केलं स्वर्गातल्या पितरांना. आगच्छन्तु महाभागा विश्वदेवा महाबला एहत्र विहिता श्राद्धे सावधाना भवन्तु ते. निळोबारायांचं गोड प्रमाण आहे. तव क्रव्य यज्ञ झाला गृहस्थाची घरी, तव क्रव्य यज्ञ झाला गृहस्थाची घरी.
तव यज्ञ झाला गृहस्थाचे घरी, तव यज्ञ झाला गृहस्थाचे घरी.
पितर मंत्रोच्चारी आवानिले,
उच्चारे आवानिले
पितर मंत्रोच्चारी आवानिले.
पितृवंत उच्चारी आवानिले.
तव क्रव्य यज्ञ झाला गृहस्थाचे घरी, तव क्रव्य यज्ञ झाला गृहस्थाचे घरी.
तव यज्ञ झाला गृहस्थाचे घरी, तव यज्ञ झाला गृहस्थाचे घरी.
पितर मंत्रोच्चारी आव्हानिले, आवाज दिला पितरांना, आरोळी देऊन सगळ्या ब्राह्मणांना सांगितलं, अवघे द्विजवर म्हणती धन्य धन्य, अवघे द्विज म्हणती धन्य धन्य, अवघे द्विजवर
म्हणती धन्य धन्य अवघे द्विजवर म्हणती धन्य धन्य.
या सारिखे ब्राह्मण नाही कोणी, या
ब्राह्मण नाही कोणी,
या सारिखे ब्राह्मण नाही कोणी,
सारिखे ब्राह्मण नाही कोणी.
अवघे द्विजवर म्हणती धन्य धन्य, अवघे द्विजवर
म्हणती धन्य धन्य
म्हणती धन्य अवघे द्विजवर म्हणती धन्य धन्य, यासारिखे ब्राह्मण नाही कोणी. बार कुमाई
जय जय
हो बार कुमाई हो बार कुमाई. टाळी वाजवा, भजन करा, बोला.
बार कुमार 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 कुमार.
विठोबा विठोबा. आशेच्या आहारी जे गेले ते आशा ही परमम दुःखम नैराश्यम परमम सुखम यथा सचिंद कांतंशा सुखम सुषमाव सुषमाय पिंगला. पिंगलेचं उदाहरण दिलं. काय गोड श्लोक आहे. ते असं म्हणतात, रात्री झोपायच्या वेळेला मला कोणी गिराईक मिळालं नाही, मिळालं नाही, मिळालं नाही, हा विचार जर वेश्येने केला तर तिलाही झोप लागत नाही. पण तिनं जर म्हटलं नका मिळू दे ना, उद्या मिळेल, माझा शृंगार उपयोगाला येईल, अशी आशा तिनं उद्याची केली, आजची वर्तमानातली सोडून किंवा आजची निदान सोडली, तेवढ्यापुरती तरी तिला पडल्या पडल्या झोप लागते. पण ती जर मला काही मिळावं, कुणीतरी मला भोगायला यावं, ती जर हीच अपेक्षा घेऊन जगत असेल तर तिला काही मिळत नाही. आणि मानवी जीवन हे आशेतलं जीवन आहे. इथं कोणालाही काहीही मिळावंच वाटतं. मिळाल्याशिवाय मनुष्याचं जीवन समाधानी होत नाही. पण देवा कुत्र्याच्या भूमिकेत येताना संत दरबारात ज्या वेळेला आम्ही आलो त्यावेळेला या सगळ्या भूमिका निवृत्त केल्या आणि तुझ्या दरबारात त्या नाथ महाराज म्हणतात, संताच्या दरबारामध्ये आम्ही कुत्रा झालो, संतद्वारी कुत्रा झालो. मिळालं तरी काय, प्रेमरसासी सोकलो. जे प्रेम संत दरबारामध्ये मिळतं ते इतर ठिकाणी मिळेलच. आता असे आशीर्वादाचे हात एक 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 निघत चालले. कीर्तनाला उभं राहिल्या राहिल्या एखादी चाल एखादा गायक म्हणतो त्यावेळेला नकळत बोधेबाबांचं स्मरण होतं की आज बोधेबाबा नाहीये, बोधेबाबा नाहीये. पण बोधेबाबा नाहीये असं म्हणणं सुद्धा चुकीचं आहे, कारण बोधेबाबांनी जायच्या अगोदर जवळ सुदभर सुद्धा ठेवलं नाही महाराज. जेवढं होतं तेवढं सगळं धन तुमच्या माझ्यासारख्या लेकरांवर लुटून गेलं. इतकं प्रेम मिळण्याचा आधार, मूळ पाया, बेस काय होता? अभंगाचं दुसरं चरण.
भुंकत भुंकत द्वारी आलो, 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 भुंकत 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 द्वारी आलो, ओ भुंकत भुंकत द्वारी आलो, भुंकत भुंकत द्वारी आलो, ज्ञान थारोळ्या बैसलो, ज्ञान थारोळ्या बैसलो, भुंकत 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 द्वारी आलो, भुंकत भुंकत द्वारी आलो,
क्या बात है. दोन भजन आहेत महाराज, त्यातले कोणतं म्हणायचं नेमकं मला मगापासून?
मुक्ताबाई, मुक्ताबाई,
मुक्ताबाई, मुक्ताबाई, मुक्ताबाई, मुक्ताबाई,
मुक्ताबाई, मुक्ताबाई,
आवरून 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 महाराज. आदिशक्ती मुक्ताबाई,
आदिशक्ती मुक्ताबाई.
एक टाळी वाजवा सब एक साथ. एक क्या बात है. कॅमेरा फिरवा तिकडे, कॅमेरा.
श्री संत मुक्ताबाई.
संत मुक्ताबाई.
घरी जायची तयारी करा, पण सगळ्यांनी 2 मिनिट भजन करून हात वरती, हात हात, एक साथ, सब एक साथ. धन्यवाद. जगतरय जननी मुक्ताबाई,
जगत जननी मुक्ताबाई,
कृपा सम्राज्ञी मुक्ताबाई,
सम्राटी मुक्ताबाई,
माऊली माझी मुक्ताबाई,
माऊली माझी मुक्ताबाई,
जगतरय जननी मुक्ताबाई,
जगत जननी मुक्ताबाई,
श्री ज्ञानेश भगिनी मुक्ताबाई,
ज्ञानेश भगिनी मुक्ताबाई,
माऊली माझी मुक्ताबाई,
माऊली माझी मुक्ताबाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई, एक दासा ठाव द्यावा पाय,
मुक्ताबाई ठाव द्यावा
हो मुक्ताबाई मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई, आदिशक्ती मुक्ताबाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई. पूर्णाई ग जलवी बोले श्री मुक्ताई माऊली,
पूर्णाई जननी बोले श्री मुक्ताई माऊली,
ओ त्र्यंबक निवासी दादा बोले श्री मुक्ताई माऊली,
श्री मुक्ताबाई माऊली,
आळंदी निवासी ज्ञानदा बोले श्री मुक्ताई माऊली,
आळंदी निवासी ज्ञान बोले श्री मुक्ताबाई माऊली,
श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली,
श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली,
भारत भूका कणकण बोले श्री मुक्ताई माऊली,
श्री मुक्ताई माऊली,
श्री मुक्ताई माऊली, हो श्री मुक्ताई माऊली,
श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली,
श्री मुक्ताई माऊली, हो श्री मुक्ताई माऊली, हा हा हा, श्री मुक्ताई माऊली, हो श्री मुक्ताई माऊली,
श्री मुक्ताई माऊली, माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
मन मंदिरा गजर भक्तीचा.